नमस्कार. तर आजच्याला मस्त असं आंब्याच्या कैरीचं मी पन्ह बनवणार आहे. का तर या उ- उन्हाळ्या दिवसामध्ये असं आंबाट माणसाला खाऊ पण वाटतं आणि खाल्लेलं चांगलं पण असतं. आणि पुन्हा ह्यो म्हणजे सीजन आता आंब्याचाच आहे. तर चांगला अगदी मी चेहरा आंबा आंब्याचं काढून आणल्यात आहे. कारण आपण नुसतं एकदम आपला वाडा जे बसलाय ते आंब्याच्या आंबराईमध्येच बसायला आहे. त्याच्यामुळं आंब्याचं म्हणजे भरपूर आंबा म्हणजे लय मन भरून गेलंय आंबा खाऊन खाऊन. पण म्हणलं आता पोरं बी आहेत तर बनवावं आंब्याचं मस्त असं पन्ह. तर चांगलं आता आंब त्याचं मागलंय असं बुडकं काढून घ्यायचं आणि मग चांगलं धुवून घ्यायचं परत चिक त्याचा. हे असं काढल्याच्या नंतर कापून त्यातला चिक निघतो आखा. तर दोन चार पाण्याने धुयाचं चांगलं. तर आधी बी धुवून घेतलं तर मी आणि कापून घेतल्याच्या नंतर बी पाणी ओतून धुवून घ्यायचं. तर आता हे आंब चांगलं धुवून घेतल्याच्या नंतर थोडस त्याला असं मधी जराशे थोडसच कापायचं, कारण आपण आंब ते शिजल्याच्या नंतर आपल्याला सोलायला मदत होती. किंवा या आंब्याचं साल मस्त अशी काढून त्याचं आतलं गर काढून जरी शिजवलं ना ते पण मस्त त्याचं पन्ह बनवायला येतं. पण खरं तर आपण आहे ना ह्या आंब्याची साल का नाही काढायची, तर ती म्हणजे त्या आंब्याची साल म्हणजे एक आपली हे त्याच्यात म्हणजे जीवनसत्व असतं. तर ते आपल्याला म्हणजे त्याची मस्त म्हणजे आपल्या शरीराला मदत व्हायला चांगलं असतं त्या आंब्याच्या सालीचं. त्याच्यामुळे मी त्या आंब्याची साल काय काढून घेणार नाही, आपल्या ह्याच्यातच शिजवून घेणार त्या साली सकाळ नंतर साल काढणार आहे. तर आता चांगलं पाण्याने मी गस्त आंब्या भरून एक ओतून घेतला आणि चुलीवर शिजाय ठेवते आता.
तर मस्त असं झाकण ठेवून चांगलं शिजवून घेणार आहे. लय वेळ नाही शिजवायला लागणार, लय तर लय दहा ते बारा मिनिटात आपलं शिजवायचं, कारण आंबा बी चांगलं पक झालेलं आहे. तर हा आंबा शिजस्तोवर आता आपण दुसरी तयारी करून घेणार आहे. तर आता आपलं तिकडं आंबा जरा उकडस्तोवर इकडं जरा गुळ मी टिचून घेणार आहे. चांगला पावशेरच्या पुढं गुळ येऊ, कारण तुकडं तुकडे आहेत बारीक, तर ते असं पाट्या जरा बारीकच करून घेणार आहे. तर आता आपल्या कैऱ्या कशा काय शिजल्या त्या बघू. तर अगदी मस्त कैऱ्या पण शिजल्या त्या. तर आता खाली उतरून घेते. तर आता त्या गया कैऱ्या गरम पाण्यातनं काढून अशा साईडला घ्यायच्या. लय गरम झाले पाणी आणि उन्हाचा कसा त्याला टाइमच नाही लागला शिजायला. तर अगदी का असं नुसतं आपण थोडासा त्याला काप दिल्यामुळं पिकलेल्या आंब्यासारखा त्याचा गाभा साईडला निघल्यासारखा होणार आहे. तर आता हे गार होस्तवर जरा मी आपलं याल दोड जी आहे ना त्याची पावडर करून घेणार आहे. अगदी त्याचा बाटा सरभरीत नुसता पांढरा शिपत निघतो या, कारण आपल्या पिकल्या आंब्यासारखा.
सगळं आता आपलं हे काढून तयार झालं. तर आता आहे ना मी ह्या भांड्यात घेणार आहे, कारण आपल्याला खालवायला पाहिजे म्हणून. तर आता आपलं गरम मस्त असं काढून घेतलं ते आता त्याच्यात गूळ टाकून घेते. खरं तर आपलं निम्म गर आणि निम्मा गूळ, एक वाटी गराची पडली आणि एक वाटी गुळाची. तर निम्याला निम्मच घेतलंय असं. आणि त्याच्यात ही येलदोड्याची पावडर वाटून घेतलेली. तर त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. आपल्या येलदोड्याच्या पावडरपासून थोडंसं दोन चार दाणं जास्त असलं तरी मिठाचं चालते ते. आणि एकदम कोरडं भांडं घ्यायचं आपलं हे बनवताना, कारण याला पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. कारण आपलं जर जास्त दिवस राहायचं म्हणलं ना तर मग पाण्याचा वापर केल्यावर जास्त दिवस राहत नाही. आता आम्हाला तर काय जास्त दिवस ठेवायचं नाही, ते आजच पिऊन टाकायचे, कारण आपल्याला त्याला फ्रीज किंवा असलं तर त्याच्यामध्ये राहतं. पण हे असं म्हणजे बाहेर रानातल्या व आपल्या वाड्यावर राहणारच नाही, कारण आपला रानचा पसारा, त्याच्यामुळं काय जास्त दिवस ठेवण्याची वस्तू जर फ्रीज मधली असली तर ती टिकतच नाही आपल्याकडं, कारण आपल्याला ठेवायचं नसतं ना काय त्याला. खरं तर आता गाळणीने गाळत्यात किंवा मिक्सर मध्ये बनवत्यात, पण आपला ह्योच म्हणजे वाड्यावर असलाच मिक्सर, पाट्याचा झालं वारट्याचा झालं, त्याचा अगदी मी आता आहे ना आपल्या फडक्याने गाळत्यात त्याने पण गाळणार नाही आणि गाळण्याने पण नाही, त्याचा असा पाट्याने वारट्यानेच एक जीव करणार आहे खरं तर. कारण फडक गाळायचं म्हणलं तर त्याच्यात वेळ पण जास्त जातो आणि ह्याने उरागतं पाटक्याने.
तर बाणाने मस्त पैकी आपल्या कच्च्या आंब्याचं कैरीच्या हे असं पण बनवलं या. कसं काय लागतंय ते आज.
त्याचं म्हणजे असं गाळासारखं काय ठेवलंच नाही त्याचा टपरा टुपरा. खरं तर गाळायच लागतं, म्हणजे आपल्या तोंडात असं राहिलेलं तर येत नाही, पण त्याच्यात नाहीच काय राहिलं तसलं.
आता हे मस्त पैकी जरा मडक्यातल्या पाण्यात बनवून हे पण प्यायचं आणि मग जायचं मेंढरा घेऊन चरायला. तर आता उन्हात ना जरा बरं पडतंय असं.
पुरत्या ते कोण लांबून म्हणतोय मला जास्त टाकावा.
असं हा यो गलात जास्त वाटतंय काय?
पृथ्वीराजा आईला पृथ्वीराज हुशार आहे ना, सहा निघलं.
गलात जास्त.
<laughs> आता एक एकच कमी आहे म्हणायचं ना.
त्याने हा त्याने बघितलं होतं आता.
गलासात गलास डबल होता. काय पाय आता पोरांनो, काय प्यायचे आपल्याला? हा हा दीपा आहे, मयूर, मीना, पृथ्वीराज, I,
तर अगदी मापातच झाला याच्यात बी आता. होय पण म्हणलं मापातच ते गलासात आलं बरं का, थोडंच राहिलं कारण म्हणलं होतं उराय नाहीच पाहिजे, उरून ठेवून उपयोगच नाही ना.
बानाय. आता ते सगळं घे की सगळं टाकून.
नाही अजून एक माणूस राहिला ना शिल्लक.
हा एक जण राहते नाही का.
हा मग
अरे मस्त बाकी मडक्यातलं पाणी. खरं तर या पाण्या म्हणजे लय निराळी चवी.
बसा रे आता शेतो चला.
इकडे इथं इकडे.
दादू इकडे ये चल, दीपा ये. ये बा
तर मस्त बाकी बाण आहे,
कसं आम्ही कसं बसलो या तिथं उभं आहे ना.
थंडगार पाण्यात बनवले. पण त्यांची आता पंगत पडली. <laughs>
धरा घे धर, तुम्हाला पण धरावं.
लय भारी झालं. हा
चांगला रंग आला याला.
पृथ्वीराज कसं आहे लागतो रे पण?
अरे मोठ्याने बोला.
हा कसं काय लागतंय पण?
लयच भारी झाले.
हा
त्याला खरंच आहे ना, आपलं सगळं जर नियमात पडलं ना
हा.
तरच त्या पाण्याला चव. कामच झालं आता.